नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, जवळपास ऊसाची लागवण होऊन पंचेचाळीस ते पन्नास दिवस झालेले आहेत. तरी मित्रांनो, या ऊसामध्ये ऊसाच्या जास्त फुटव्यासाठी कोणती आळवणी घ्यावी याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता. ज्या शेतकऱ्यांनी पाहिला नाही तो अवश्य पाहावा, जेणेकरून आपल्या ऊसाला सर्वाधिक फुटवा फुटेल. आणि मित्रांनो, त्याचबरोबर ह्या ऊसाला साठ दिवस झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारे एक दुसरी आळवणी घेणे गरजेचं असते. त्या आळवणीमध्ये जवळपास आपल्या ऊसाची जाडी व तसेच आपल्या ऊस पिकाला अन्नद्रव्याची कमतरता होऊ नये म्हणून काही आपल्याला गोष्टी घ्यायच्या असतात. त्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला अशी माहिती संपूर्ण मिळेल. मित्रांनो, जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये एन पी केची आवश्यकता शंभर टक्के असते. त्यामध्ये एन पी केची पुरवठा पूर्णतः होण्यासाठी मित्रांनो, या दुसऱ्या आळवणीमध्ये मित्रांनो आपल्याला नॅनो युरिया नॅनो युरिया घेत असताना मित्रांनो पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी सॉरी प पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच मित्रांनो, त्याबरोबर आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम घेणे आवश्यकता असते. आणि मित्रांनो, त्याबरोबर आपल्याला आपल्या पिकाच्या एक आता उन्हाळा तापता उन्हाळा असल्यामुळे आपल्या पिकामध्ये जास्त प्रमाणे प्रकाशशोषण प्रक्रिया चांगल्या प्रकारे टिकून राहण्यासाठी आणि आपल्या पिकाला कोणतेच अन्नद्रव्याची कमतरता न भासण्यासाठी मायक्रोन्यूटन घेणे आवश्यक असते. मायक्रोन्यूटन घेत असताना पाचशे ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, पाचशे ग्रॅम प्रति एकरी सॉरी प्रति एकरी घेणे आवश्यकता असते. पाचशे ग्रॅम घेत असताना मित्रांनो, हे तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र करून आपण ड्रचिंग वाटा आपण दुसऱ्या आळवणीमध्ये घेऊ शकता. आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे एक पाच दिवसामध्ये एक चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल. एकदम कलर जे आहे ते हिरवागार पाहायला मिळेल आणि आपल्या ऊसात कायमस्वरूपी हिरवटपणा पाहायला मिळेल आणि आपल्या पिकाला अन्नद्रव्याची कोणत्याही प्रमाणात कमतरता भासणार नाही. मित्रांनो, हा होता एकंदरीत दुसऱ्या आळवणीचा व्हिडिओ मित्रांनो. आणि पहिल्या आळवणीमध्ये सर्वात जास्त फुटव्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी मी व्हिडिओच्या शेवटी देतो, जेणेकरून आपण पाहावा आणि आपल्या पिकातील फुटव्याची पूर्णता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नियोजन करावे. आणि पिकाला दुसरी खताचा आणि पहिला खताचा भेसळ डोस देताना कोणता द्यावा त्याबद्दल पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, जेणेकरून तो आपण टाकावा. असा आहे मित्रांनो आपला प्लॉट, पाहू शकता आपण. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.